महिला दिनानिमित्त सवलतीच्या दरात वंध्यत्व निवारण शिबिराचे आयोजन. मातृत्वाचे स्वप्न साकार करण्यासाठी IVF ट्रीटमेंटद्वारे आम्ही आपली मदत करू. यामध्ये IUI, IVF मार्गदर्शन, सल्ला पूर्णपणे मोफत, तपासण्या आणि प्रक्रिया सवलतीच्या दरात या शिबिरात उपलब्ध होणार आहे. हे शिबिर दिनांक 1 ते 10 मार्च, वेळ सकाळी 10 ते 2 यामध्ये या शिबिराचा लाभ घ्यावा आणि इतरांना देखील प्रसार करावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. पत्ता: साईदीप हॉस्पिटल, OPD क्रमांक 116 आणि 117. संपर्क क्रमांक 8446510386 तसेच 9552105843.
इंदिरा गांधी बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या आणि शिवशक्ती ग्रुपतर्फे सर्जेपुरा इथं सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीचं औचित्य साधून महाप्रसादाचं आयोजन पंचमुखी महादेव मंदिर इथं इंदिरा गांधी बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश भाऊ ढसाळ यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. यावेळी भाविकगण मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे. ओ गोरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ है भूतों की टोली, मेरे नाथ रे, ओ शंभुनाथ रे.
इंदिरा गांधी बहुउद्देशीय प्रतिष्ठान आणि शिवशक्ती ग्रुपतर्फे सर्जेपुरा इथं सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीचं औचित्य साधून महाप्रसादाचं आयोजन पंचमुखी महादेव मंदिर इथं इंदिरा गांधी बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश भाऊ ढसाळ यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. निलेश भाऊ ढसाळ इंदिरा गांधी बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. महाप्रसादासाठी निरंजन ढसाळ, मुकेश ढसाळ, चिराग चुग, मेहुल नारंग, राजेंद्र पवार, ओमकार जाधव, महेश ढसाळ आदींनी विशेष परिश्रम घेतले होते. यावेळी निलेश भाऊ ढसाळ यांनी आपली प्रतिक्रिया याप्रमाणे व्यक्त केली आहे.
शिवशक्ती ग्रुपतर्फे सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवभक्ती ग्रुपतर्फे महाशिवरात्रीनिमित्त सर्जेपुरा येथे पंचमुखी महादेव मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाप्रसादाचे अनेक शिवभक्तांनी लाभ घेतला. शिवशक्ती ग्रुप अनेक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करीत असतो, तरी जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावे ही नम्र विनंती. जय भोलेनाथ, जय शंभो, जय शिवशक्ती.
NTV news Marathi, Ahmednagar.